सुप्रीम कोर्टाचा निर्णय अतिशय चांगल्या प्रकारे सुप्रीम कोर्टाने आज निर्णय दिलेला आहे मी खरं तर या सुप्रीम कोर्टाचा निर्णयाचं स्वागत करतो महाराष्ट्रातल्या असलेल्या महानगरपालिका नगरपालिका आणि संपूर्ण निवडणुका काही कारणामुळे होऊ शकल्या नव्हत्या पण आज निर्णय देऊन चांगला निर्णय झालेला आहे आणि कल्याण लोंबणी महापालिका असेल अनेक महानगरपालिका असेल या माहितीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण लढवणार आहोत आज कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह आहे कारण पाच ते सहा वर्ष आहेत आज महापालिकेवर प्रशासन आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून अनेक कामं होतात नाही होत आणि मग लोकशाही पद्धतीने हा कारभार झाला पाहिजे या अनुषंगाने आज या चार महिन्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही युतीच्या माध्यमातून अतिशय जोरदार तयारी केलेली आहे आणि परत महायुतीचाच भगवा इथे फडकेला अशी मला आशा आहे